सोमेश्वर महाराज की जय, सोमेश्वर महाराज की जय, हर हर महादेव, हर हर.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीनं पार पाडणार आहे ते आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग.
बैलगाडी मालक आपल्यासमोर यायचं कारण सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त व श्री गणेश उत्सवानिमित्त भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांच्या जंगी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. दिनांक आहे अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी. प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख अकरा हजार, दोनला एकाहत्तर, तीनला एकावन्न, चारला एकतीस, पाचला एकवीस, सहाला पंधरा, सातला अकरा आणि आठला दहा हजार. आणि क्वार्टर फायनलच्या सर्व बैलगाडी मालकांना रोख रक्कम एकवीसशे रुपये देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. माननीय श्रीयुत अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं आहे आणि यात्रेचं सुद्धा निमित्त आहे. या दोघांचा या ठिकाणी संगनमत करून हे मैदान सालाबादप्रमाणे याही वर्षी संपन्न होतं आहे. ठिकाण याच फाटीवरती म्हणजे चौधरवाडी या फाटीवरती संपन्न होतं आहे. एक सुंदर असं मैदान, शिस्तबद्ध मैदान म्हणून या ठिकाणी या मैदानाकडे आता पाहिलं जातं आहे, कारण बैलांना पाळायसाठी सुसज्ज अशी फाटी आहे, प्रेक्षकांना बसण्यासाठी सुद्धा पुढं अशी निसर्गाची देण म्हणून टेकडे आहे आणि सुंदर अशा मैदानाचं आयोजन नियोजन ही कमिटी करत असते, जेणेकरून या महाराष्ट्रातला कुठलाही बैलगाडी मालक या मैदानासाठी पळायला आला तर त्या सर्व बैलगाडी मालकांचा इथं विचार केला जातो, जेणेकरून कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय होणार नाही याची या ठिकाणी सर्व जबाबदारी आयोजक कमिटी घेत असते. त्याच पद्धती याही वर्षी मैदान संपन्न होणार आहे. तरी या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या सर्व बैलगाडी मालकांनी चालकांनी उपस्थित राहायचं आहे आणि या मैदानाची शोभा वाढवायची आहे.
मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत. दादा नमस्ते, आपला परिचय द्या दादा, नाव सांगा.
नमस्ते, मी बाळासाहेब चौधरी, संदीप तात्या,
बर बर
चौधरवाडी राहणार, चौधरवाडी आयोजक म्हणून आहे.
बर, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, किती तारखेला मैदान संपन्न होते आणि कशा निमित्त आहे मैदान?
हे मैदान आपण सोमेश्वर यात्रेनिमित्त, गणेश उत्सवानिमित्त पारंपरिक मैदान आहे. अठ्ठावीस ऑगस्टला मैदान हे होणार आहे.
बरं, कितवं पर्व आहे दादा?
हे पाचवं पर्व पर्व आहे.
बरं, आणि मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे ओपन आहे?
ओपनचं मैदान आहे.
बरं, आणि मैदानाचं लोकेशन काय, कुठली फाटी?
चौधरवाडी फाटी अख्ख्या म्हणजे महाराष्ट्राला माहिती आहे चौधरवाडी फाटी.
बरं, आणि आता आपण वळूयात मैदानाच्या बक्षिसाकडे. मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानाचे प्रथम क्रमांकाचं प पारितोषिक एक लाख अकरा हजार, दुसरे एकाहत्तर हजार, तिसरे एक्कावन्न हजार, चौथे एकतीस हजार, पाचवे एकवीस हजार, सहावे पंधरा हजार, सातवे अकरा हजार आणि आठवे दहा हजार रुपये अशी बक्षीसच आहे.
बरं, आणि प्रवेश फी किती?
प्रवेश फी अकराशे रुपये.
आणि प्रत्येक क्वार्टर फायनल आम्ही फायनलवाल्यांचं सन्मान ढाल देऊन दोन एकवीसशे एकवीसशे रुपये देऊन आम्ही प्रत्येक गाडीस
म्हणजे क्वार्टर फायनल दोन नंबरला, सेमीला दोन नंबरला उतरणाऱ्याचा पण सन्मान होणार,
दोन दोन नंबरला उतरलेल्या गाडीला दोन दोन हजार रुपये देऊन ढाल देऊन सन्मानित करणार.
बर. सन्मानित करणार आहे. बरं, आता सध्या नोंद किती झाली गाड्यांची काय साधारणतः?
नोंद चाळीस पन्नास नोंद झालेली आहे.
बरं बरं आता का एवढ्या लवकर मुलाखत का देत आहे?
एवढ्या लवकर लोकांचे फोन यायला लागले, तुमचं मैदान होणार आहे का नाही, होणार आहे का नाही, म्हणजे बऱ्याच जणांचे फोन आले आम्हाला, या पावसाअभावी मैदान होईल, पण पा- हे पावसाचं काहीच इथं वातावरण नाही, तुम्ही बघताय सगळेजण, काही टेन्शन नाही इथं पावसाचं.
हां
पाऊस जरी झाला आदल्या दिवशी जरी पाऊस झाला तरी दुसऱ्या दिवशी मैदान होणार का होणार, होणारच मैदान.
बरं बरं मग काय आव्हान काय करताल बैलगाडी चालक मालकांना?
आव्हान एवढंच करेल की सर्व बैलगाडी मालकांना की तुम्ही लवकरात लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य आणि सगळ्यांनी उपस्थित राहा.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, अ, महेंद्र पवार.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? भव्य दिव्य असं आयोजन करण्यात आलंय, काय सांगाल त्याच्याविषयी?
अ, अ, मैदान हे पारंपरिक चौधरवाडीचं मानाचं मैदान आहे आणि गेले पाच अ, आपण मैदाने घेतलेली आहेत.
बर, इथं म्हणजे कितवं पर्व आहे?
हे आता होणारं सहावं मैदान आहे आपलं.
सहावं.
हे सहावं पर्व आहे आपलं.
बरं, पहिल्या पर्वाला म्हणजे ज्या किती वर्षापूर्वी झालं होतं साधारणतः?
अ, चार वर्षापूर्वी पहिलं पर्व केलं होतं आपण, तर त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद गाडी मालकांनी दिला होता.
बर. बरं, त्यानंतर दुसऱ्या पर्वाला,
दुसऱ्या पर्वाला हे क- पाचशे गाडी आपल्याला नोंद झाली होती त्यावेळेस.
तिसऱ्या पर्वाला कसा प्रतिसाद भेटला?
तिसऱ्या पर्वाला वाढत वाढत आपल्याला साडेपाचशे सहाशे गाडी नोंद झाली होती.
हां, आणि चौथ्या पर्वाला मागच्या वर्षी कसा प्रतिसाद भेटला?
मागच्या वर्षी पण अं, साडेपाचशे सहाशे गाडी नोंद होती आपल्याला.
बरं, आता ह्या वेळेस कसं काय नियोजन आहे?
ह्या वेळेचं नियोजन आपण अठ्ठावीस तारखेला केलेलं आहे आणि हेही पारंपरिक मैदान आहे.
बर बर
या ह्या मैदानात पण आपण अं, चांगल्या प- प्रतीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, आता काय अजून वैशिष्ट्य काय असणार मैदानाचं ह्या सगळ्या?
अं, मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे अं, की बाबा पारंपरिक मैदान असल्यामुळे आम्ही जे आपले संघटनेचे पदाधिकारी आहेत, ते गाडा मालक आहेत, या सर्वांचा आपण अं, सत्कार करणार आहोत यात.
हं. बरं, सत्कार आहेत. बरं, आता आपण अजून काय सांगू इच्छिता, कारण लवकर बाईट देत आहे, आज दिनांक आहे बावीस ऑगस्ट आहे, तर बाईट द्यायचं कारण काय एवढ्या लवकर?
अं, बाईट द्यायचं कारण असं की चौधरवाडीचं मैदान अं, पावसाचं वातावरण आहे सध्या आणि चौधरवाडीचं मैदान म्हणलं की बऱ्याचशा गाड्या मालकांना अपेक्षित असतं इथं पळण्यासाठी, परंतु बाबा पावसामुळे मैदान होईल का नाही ह्यासाठी आपण ल- पूर्वकल्पना म्हणून त्यांना सांगतोय गाड्या मालकांना की मैदान हे शंभर टक्के होईल.
हं. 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 बरं, त्याचबरोबर दादा तुम्ही बक्षिसांचं पण नियोजन केलंय चांगलं, ट्रॉफ्या, सन्मान चिन्ह आहेत आणि मैदानाचं पण अजून ही व्हायचंय, पुन्हा एकदा दुरुस्ती करायची फाट्याची वगैरे, उधळून घ्यायची आहेत, तर ही सगळं आम्हाला पुन्हा एकदा बाईट कधी पाहायला मिळेल?
अं, परत आपण एक सव्वीस ते सत्तावीस तारखेला फायनल बाईट करणार आहोत. त्याच्यात बाकीचे जे आपले पदाधिकारी आहेत तालुक्याचे हे पण असतील.
हां,
आज काम पोळा असल्यामुळे बरेचसे जण उपस्थित नाहीत, ते पण त्यावेळेस उपस्थित राहतील आपल्याला.
बर. बर, त्यावेळेस राहणार. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, शंभर टक्के यांनी नियम अटी घालून दिलेल्या याच्यात पार पडेल हे मैदान.
बरं, काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
गा गाडीवाले मालकांना आम्हाला आव्हान आहे की जास्तीत जास्त गाडीवाल्यांनी उपस्थित राहावे आणि शक्यतो लवकरात लवकर नोंद करून घ्यावी.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, सोमेश्वर नगर परिसरातील ज्येष्ठ ग्रामस्थ आबा चाचरे. आबा नमस्ते.
हा, नमस्कार.
काय सांगाल आबा, दरवर्षी मैदान होत असतं चौधरवाडीचंही, तर काय सांगाल?
हा, दरवर्षी पाच पाच वर्ष झाले, आता हे सहावं वर्ष आहे.
बर.
आम्ही त्यात आपलं सहभागी घेतो आपला असा म्हणजे काय आपलं पंच म्हणून त्यातमध्ये झेंडा प किंवा हे ताच मोर आपलं नाही का, निकालाच्या टायमाला आम्ही इथं असतो.
निकाल. बरं बरं, किती वय किती आबा तुमचं आता?
आता बासष्ट वय आहे की.
बरं, काय सांगाल मैदान कसं काय, तयारी तयारी कशी काय कर?
तयारी एक नंबर आहे, इथं काय अडचण नाही कोणाची, काय बैलाला रवारवी नाही, चिखल नाही किंवा काय तसली ताप होणार नाही.
बरं, रान कसं आहे उरवा बैलांना पळायला?
रान उराटीचं आहे चांगलं, पळाटीचं असं मोहरम चढ आहे, ते कुठं खड्ड्या नाही, कुठं काय नाही.
बरं, फाटी बिटी किती काय?
फाटी साडेआठशे फूट आहे, पंधरा फूट रुंदी आहे.
पल्ला. बरं, पल्ला साडेआठशे.
हा, साडेआठशे आहे.
हां, फाट फाट्या किती टोटल?
त्याच्यामुळं टोटल बारा फाट्या आहेत, कडन एक एक सोडलेले आहे.
बरं बरं बरं
दहा गट म्हणजे दहा गाड्या पळत्यात संगत.
बरं बरं. दरवर्षी चांगला प्रतिसाद भेटतो, ह्या वर्षी काय आव्हान करताल तुम्ही बैलगाडी मालकांना?
त्यांना आता आव्हान म्हणजे हे की बाबा प्रत्येक गाडीवानांनी शेजारी पाजारी कुठल्या गाड्या नोंद करणं, ही सगळं प्रत्येकाला शेजारी सांगणं की एखाद्याला कळत नसेल त्या माणसाला सांगून ठेवणं की बाबा इथं अठ्ठावीस तारखेला मैदान आहे, चांगल्या म्हणजे चांगल्या तऱ्हेने आहे किंवा कुठल्या गाडीचे अन्याय नाही, ह्या बादशाह कुठलीच होणार नाही, काय आरीरावी नाही गाडीवानांना, काय नाही काय नाही.
बर बरं, एकदम पारदर्शक मैदान
पारदर्शक मैदान, निकाल बघून.
दिलं. चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे वरिष्ठ क कमिटी मेंबर हेमंत दादा का काकडे. हेमंत दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, तुम्ही आज आलाय, मैदानाची पाहणी केली, कशी काय तयारी चालू आहे आयोजकांची?
चौधरवाडीचं हे मैदान अतिशय पारदर्शकपणे मैदान स- पार पडतं. गेली सहा वर्ष, सहा सहा पर्व झाले, एकाही मैदानाची कुठली तक्रार नाही किंवा काय नाही. फाट्या एक एक नंबरच्या फाट्या आहेत. एक दहा दहा गाड्यांनी ब- एक ग- ग- गट पळू शकतील. दोन फाट्याकडेनी मोकळ्या ठेवलेल्या आहेत. हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या माटीनेच संपन्न होणार आहे. तरी ज- तरी तमाम बैलगाडी मालकांना एकच आव्हान की लवकरात लवकर सर्वांनी नोंद करून घ्या. लॉट्स आदल्या दिवशी सा संध्याकाळी पाडण्यात येतील, तरी सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावे.
पावसाची काय स्थिती आहे हेमंत दादा आता इथे?
जरी पाऊस आदल्या दिवशी पाऊस झाला तरी दुसऱ्या दिवशी मैदान हे एकदम स्वच्छ आणि सुंदर असते. कुणीही त्याची काळजी करू नका. मैदान हे शंभर टक्के होणार आहे का होणारच.
चालतंय, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
ऋषिकेश पवार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात?
मैदान अं, चौधरवाडीचं पारंपरिक मैदान आहे. गेले पाच वर्ष झालं आपण मैदान घेतो.
हं.
त्यात सहा पर्व झाले. एका वर्षात दोन पर्व घेतले होते, एक आदतचं होतं, एक ओपनचं, त्यानंतर चार पर्व झाले.
बरं बरं
असं आज आता होणार अठ्ठावीसला हे सहावं पर्व आहे.
हं.
तर असं पारंपरिक आणि नामांकित चौधरवाडीचं मैदान असल्यामुळे तशी काय अडचण नाही.
आम्हाला स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल पाहायला मिळेल का?
हो, शंभर टक्के काय अडचण नाही. अं, आपण अंधार पडायच्यातच फायनल घेणार आहे आणि हे पण स्क्रीन वगैरे असणार, निकालाची काय अडचण नाही. शंभर टक्के फायनल हे आपल्याला उजेडातच आपण करणार आहे. आणि आपण झेंडा पंच म्हणून नामांकित आपले धनवडे बापूंला या ठिकाणी आमंत्रित केले, कारण ते पण असतातच नामांकित मैदान आहे चौधरवाडीचं, त्यामुळे त्यांना बोलवलंय. समालोचक म्हणून आपले सुनील मोरे आणि काय नाव आहे त्यांचं, मयूर तळेकर, या दोघांना समालोचक म्हणून आपण त्यांना आमंत्रित केलेले.
हं. बरं, काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
अं, आव्हान म्हणजे लवकरात लवकर नोंद करून घ्यावी, बाकी काय असं काय नाही. लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. आणि पावसाचं वातावरण आहे, त्यातला बैलगाडा मालकांचा थोडा संभ्रम असू शकतो की बाबा मैदान होते नाही होते, पण मैदान शंभर टक्के होणार. आता तुम्ही थोडंसं व्हिडिओचं दाखवा मैदान कसं आहे काय, कारण परवा पाऊस झालाय पण ओलसर अजिबात असं काय नाही. आदल्या दिवशी जरी पाऊस झाला तर दुसऱ्या दिवशी मैदान करायची आपली तयारी, काय अडचण नाही, ओलसर नाही.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आले?
परवानगी झालेली आहे, एक उद्या परवानगी आपल्याला मिळेल आणि ते आपण अं, पुढच्या बाईटमध्ये शंभर टक्के आपण देऊन टाकू परवानगी, दाखवू तुम्हाला.
चालते, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे ज्येष्ठ उपाध्यक्ष दादासाहेब गायकवाड आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल आता पुन्हा एकदा चौधरवाडीकरांचं सालाबादप्रमाणे परंपरेनुसार मैदान संपन्न होते ओपनचं, तर काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे त्यांची?
एकदम छान अशी तयारी चालू आहे. तयारी बी पूर्ण झाली आहे. मैदान बी चांगले आहे. मैदान सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रात की इथं चौधरवाडीचं मैदान पाऊस पडला तरी मैदान संपन्न होतं.
बरं, आता काय आव्हान काय करताल बैलगाडी चालक मालकांना?
आव्हान एकच की लवकरात लवकर नोंद करून घ्या की जेणेकरून आठ सव्वा आठ पर्यंत लॉट पाडले जातील ह्या हिशोबाने आदल्या दिवशी ह्या हिशोबाने लोकांनी नोंद करून घ्या.
हं. आदल्या दिवशी आदल्या दिवशी हा. आता स्थिती कशी काय पावसाची काय?
आता स्थिती आहे थोडी, पण काय नाही असं नाही की अडचण किंवा आज पाऊस पडला तर उद्या शंभर टक्के मैदान होईल का, तर होईल.
तुमच्या मार्फत सगळे वेळोवेळी अपडेट दिले जातील का?
हो, सगळ्या वेळोवेळी अपडेट दिले जातील.
परवानगीची कुठपर्यंत आली प्रोसेस काय?
परवानगी आली आता तो आज किंवा स- सकाळी हातात भेटेल, परवा दिवशी ग्रुपवर सोडली जाईल.
उद्या. बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.